राज्याच्या राजकारणातली सगळ्यात मोठी घडामोड, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray गेल्या सव्वा तासापासून चर्चा सुरूच आहे. या निमित्तानं राज्यात शिवसेना मनसे नव्या युतीची चर्चाही रंगली आहे. माहीम विधानसभा निवडणुकीनंतर Raj Thackeray आणि Eknath Shinde यांच्यात दुरावा निर्माण झाल्याची चर्चा होती. तो राजकीय दुरावा संपवण्यासाठी Eknath Shinde Raj Thackeray भेटल्याची चर्चा आहे. ही भेट आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जाते. मुंबईत मतांचं विभाजन होणं हे खरं तर महायुतीला परवडणारं नाही आणि त्यामुळेच Eknath Shinde यांनी Raj Thackeray भेट घेतल्याचं बोललं जात आहे. महापालिका निवडणुकांसाठी नव्या राजकीय समीकरणांची शक्यता नाकारता येत नाही. डिनर डिप्लोमसी नव्या युतीची आपण पाहतोय. स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुकीपूर्वी युतीची शक्यता आहे. शिवसेना मनसे युती झाली तर ठाकरे गटाला हा मोठा धक्का असेल. तसंच शिवसेना आणि मनसे युतीसाठी पडद्यामागे अनेक नेते सक्रिय आहेत, अनेक घडामोडी घडतात. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुण्यात शिवसेना मनसेची ताकद मोठी आहे. याबाबत उद्योगमंत्री शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
आनंद आनंद नक्कीच होईल ना. आनंद राजसाहेबांसारखी व्यक्ती जर शिंदे साहेबांबरोबर एकत्र येऊन भविष्याच्या राजकारणामध्ये जर एकत्र आले तर आनंदच होईल.
आणि याच संदर्भात अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या संपर्कात आहेत. सचिन, सव्वा तास आता उलटून गेलेला आहे, काय नेमकं घडतंय शिवतीर्थावर? कधी त्या बाल्कनीत दोघं एकत्र येणार आणि माध्यमांना हात दाखवणार?
नक्कीच सव्वा ते दीड तास झाला Eknath Shinde हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी दाखल होऊन जो स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता तो संपू संपलेला आहे आणि आता दोन्ही नेत्यांची बैठक ही सध्या सुरू आहे. ज्या आगामी महापालिका निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्या अनुषंगाने ही खरं तर भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि मनसे आणि शिवसेना यांच्यातील ही एक युतीची नांदी समजली जाते. आता मनसे नेमका महायुतीचा भाग होईल किंवा मग केवळ मनसे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाची होतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. आता काही वेळातच Eknath Shinde हे या बैठकीनंतर इकडे माध्यमांशी बोलू शकतात आणि आपली भूमिका ही मांडू शकतात. मात्र नक्कीच आपण जर बघितलं तर पडद्यामागे अनेक नेते या बैठकीसाठी, या भेटीसाठी कार्यरत होते. स्वतः उदय सामंत यांनी याआधी अनेक वेळेला Raj Thackeray यांची शिवतीर्थावर येऊन भेट घेतली होती आणि त्यानंतरच ही बैठक जी आहे ती आज पार पाडलेली आपल्याला दिसून येते. स्वतः उदय सामंत हे बैठकीआधी एक शिवतीर्थावरती दाखल झाले होते आणि त्यांच्या पाठोपाठ इकडे Eknath Shinde हे देखील दाखल झालेले होते आणि आपण बघितलं की स्वतः उदय सामंत यांनी असं म्हटलेलं आहे बंगल्यामध्ये जाण्याआधी की जर Eknath Shinde आणि Raj Thackeray हे एकत्र आले तर त्यांचं स्वागत असेल, आमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट असेल. आणि यावेळेला त्यांनी हे म्हटलेलं नाहीये की Raj Thackeray हे महायुतीत येतील, त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की ही जी युती आहे ती केवळ शिं-, शिवसेना शिंदे गट आणि Raj Thackeray यांची मनसे यांच्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आता या सगळ्यावरती ठाकरे गटाची काय भूमिका असेल, भाजप यावरती काय भूमिका घेते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
नक्कीच, पण आणखी किती वेळ लागू शकतो याबाबत काही अपडेट्स आलेत का, किंवा शिंदेच्या शिंदे गटाकडनं काही अपडेट्स देण्यात आलेत या संदर्भात?
आता अर्धा ते पाऊण तास झाला ही बैठक द-, बंद दाराआड सुरू आहे आणि आता को-, कोणत्याही क्षणी Eknath Shinde हे स्वतः बाहेर होऊन या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया देऊ शकतात. त्याआधीच उदय सामंत यांनी स्पष्ट केलेलं होतं की या भेटीबद्दल स्वतः Eknath Shinde हेच भाष्य करतील आणि काही वेळातच Eknath Shinde हे बाहेर येऊन बोलणं, अ, अपेक्षित आहे. ही बैठक ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा मग, अ, मुंबई महापालिका निवडणूक असतील या अनुषंगाने अतिशय महत्त्वाची मानली जाते. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, अ, कल्याण डोंबिवली, पुणे आणि नाशिकमध्ये मनसेची, अ, ताकद ही मोठी आहे, शिंदे गटाची ताकद देखील मोठी आहे आणि हे दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर त्याचा नक्कीच फायदा हा या दोन्ही, अ, पक्षांना होऊ शकतो. आणि त्याच अनुषंगाने कुठे ना कुठे आपण बघितलं की गेल्या अनेक काळापासून शिवसेना शिंदे गटाचे नेते हे कार्यरत होते. विधानसभेला या दोन्ही गटामध्ये मोठा, अ, तेढ निर्माण झाला होता. दोन्ही पक्ष हे आमने सामने होले, आलेले होते. दोन्ही पक्षांनी एकमेकांवरती यथेच्छ टीका देखील केलेली होती. मात्र आपण बघितलं की जो मतविभाजनाचा फटका होता तो मनसेला बसलेला होता, शिवसेना शिंदे गटाला देखील बसलेला होता. आणि आगामी महापालिका निवडणुकीमध्ये जिथे मार्जिन अतिशय कमी असतं, अगदी काही मतांच्या फरकाने जागा पडू शकतात आणि अशा प्रकारचा फटका आपल्याला बसू नये आणि किंबहुना, अ, मनसे आणि शिवसेना या जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर त्याचा नक्कीच फायदा हा दोन्ही पक्षाला होऊ शकतो. आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की सध्या हे दोन्ही नेते सध्या एकत्र आलेले आहेत. आता नेमकं Eknath Shinde हे या बैठकीवरती, या भेटीवरती काय भूमिका मांडतात, अ, कोणकोणत्या मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा झाली हे स्पष्ट करतात, हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपण बघितलं की उदय सामंत यांनी स्वतः शिवतीर्थावरती दाखल होण्यापूर्वी हे देखील स्पष्ट केलेलं होतं की शिवसेना शिंदे गटातील जे सगळे निर्णय असतात ते Eknath Shinde घेतात, तर दुसरीकडे मनसेतील सगळे निर्णय हे Raj Thackeray घेत असतात. त्यामुळे एक निर्णायक बैठक ही होती का हे आता अवघ्या काही मिनिटातच स्पष्ट होईल.
सचिन, धन्यवाद आणि वेळोवेळी तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट्स घेत राहू.